श्री संत गाडगेबाबा कर्मभूमी सेवा प्रतिष्ठानच्या विद्यार्थ्यांना अल्पदरात दोन वेळी भरपेट जेवणाच्या मेसचे उद्घाटन. शिक्षक दिनाच्या औचित्याने गाडगे महाराज महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर श्रीकांत तिडके यांच्या अध्यक्षतेखाली आमदार हरीश पिंपळे यांच्या शुभ हस्ते संत गाडगेबाबा यांचे पंतू सतीश सोनवणे, माजी नगराध्यक्ष द्वारका भैया दुबे, मूर्तिजापूरचे कणखर नेतृत्व कमलाकर भाऊ गावंडे, कैलास भाऊ महाजन, देवीदास गोळे, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश जोगडे, मुकुंद सवाईकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीचे गोवर्धन इंगोले, मिलिंद तायडे, व्यास काका आदींच्या उपस्थितीमध्ये आणि उत्साहामध्ये पार पडले. संत गाडगेबाबांच्या कर्मभूमी संत गाडगेबाबा यांच्या दशसूत्री जीवन संदेशावर असीम श्रद्धा ठेवत सेवा कार्य करणाऱ्या या सेवा प्रतिष्ठानद्वारे समाजातील गोरगरीब आणि गरजू अशांसोबत दीनदुबळे, निराश्रित भटक्यांना ही पुढे धर्माश्रम आणि अन्नछत्राच्या संकल्पित पुढे योजली असून या कार्यात सर्वांनी सहकार्य करून सहभागी व्हावे असे आवाहन शिवाश्रय मेचे संचालक तथा संत गाडगेबाबा कर्मभूमी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल डाहेलकर यांनी यावेळी केले. विद्यार्थ्यांना भरपेट रुचेल सात्विक, स्वादिष्ट, पौष्टिक अशा बसून जेवणाच्या मेस सेवेत मूर्तिजापुरात हा पहिलाच प्रयोग असून या सेवाव्रताला आमदार हरीश पिंपळे, डॉक्टर श्रीकांत तिडके यांच्यासह उपस्थित सर्वांनी शुभेच्छा देत या उपक्रमाबद्दल अभिनंदन केले आहे. संत गाडगेबाबा स्मारक समितीचे अध्यक्ष राहुल तिडके, कार्याध्यक्ष अरविंद तायडे, ज्येष्ठ मार्गदर्शक सुभाष रावटाले, ज्ञान नर्मदा संस्थेचे अध्यक्ष विष्णू लोडम, अकोला येथील आकाश मेसचे संचालक तुकाराम धोंगळे, वराडी चौचे संचालक दिवाकर सोनवणे, रूपराव पाचडे आदींबरोबर मूर्तिजापूरमधील नागरिकांनी व मान्यवरांनी शिवाश्रय मेसला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. सुनील डाहेलकर, शैलेश जयस्वाल, संध्या डाहेलकर, सानिका डाहेलकर, गजानन खंडारे, सोळंके काका आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले आहे. न्यूज विदर्भ टाइम्ससाठी मोहम्मद शबीर, मूर्तिजापूर.